नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आपल्या सर्व मंडळीला हात जोडून नमस्कार. चांगले ना भाऊ? माझे भाऊ, माझ्या बहिणी सगळ्या चांगल्या आहे ना? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. खुशालीत असाल, आनंदात असाल, सुखे निरोगी असाल, अशी आशा आहे बरं का मला. आशा आहे की बा माझी सर्व मंडळी, मित्रमंडळी सगळी सुखी समाधानी राहावी, आनंदी राहावी आणि पैसा अडका बी त्याच्याकडं भरमसाठ राहावा, कोणाला कोण्या प्रकारची तंगी राहू नये. ही प्रंजळ मनाची इच्छा आहे बरं का माझी. प्रंजळ मनाची इच्छा आहे की बा सगळी मंडळी आनंदात राहावी. चला सोडा ते विषय. आनंदात आहात, मन आनंदी होतंय. काय आहे ना, मग असं आपले बोलता बोलता खुशाली घेता घेताच मग काय आहे ना, व्हिडिओ होतो लंबा. आणि मग लंबा झाला की मग तुम्ही लगेच ते कट करायचं बटन तर माहीतच आहे ना, <laughs> तुम्ही लगेच व्हिडिओ कट करून टाकता भाऊन दुसरीकडे जाता, रील पाहता, काय पाहता, हसता. बरोबर आहे ना? हसणं हे जीवनासाठी चांगली गोष्ट आहे बरं का. माणसानं सदा हसत खेळत राहावं, चांगली गोष्ट आहे ती. पण काय आहे ना, व्हिडिओ वाढवायचा नाही आपल्याला, म्हणून लगेच मुद्द्यावर येतो की आजचा मुद्दा आहे आपला चोरावर, चोरावर धरेले मुद्दा आजचा की बुवा चोऱ्यापासून सांभाळा. दोन कॅटेगऱ्यामध्ये सांगणार आहे, एक शेतकरी आणि दुसरा आपला सरकारी. म्हणजे जे शेतकरी आहे बिचारा, त्याच्या बाबतीत होणाऱ्या चोऱ्या आणि जो सरकारी नोकरदार आहे आपला, त्याच्या बाबतीत होणाऱ्या चोऱ्या, दोन भाग झाले चोऱ्याचे. तर पहिला मला तरी वाटतं का शेतकरी राजा, गरीब राजा, गरीब राजापासून सुरुवात करू आपण. जरी त्याला राजा म्हणतात ना, राजा, शेतकरी राजा, पण तो सगळ्यात गरीब राजा. त्याच्यापेक्षा मोठमोठे राजे वर आहेत आणि हा सगळ्या खालचा लगे तळपायाजवळा धुळी समान राजा, शेतकरी राजा. नुसतं त्याला राजा करून मोठेपणा दिलंय आणि त्याच्या अशी खुट्टी मारून दिले त्याच्या ढुंगात शेतकरी राजाच्या की बैस काढत हरामखोरा. कोणत्याच बाबतीत तुला मान मर्यादा नाही, काहीच नाही. तुला आता शेतकऱ्याचं बोलणं चाललं म्हणून सांगतो, तुया मालाचा भाव तुया हातात नाही. जे बाकीचे ठरवतील ना, तो तुला निमूटपणे घेणं लागतो, निमूटपणे. खालचा वर दाबाड करायचं नाही. जेवढं येऊन राहिलं ना तुया पदरात देऊन राहिलेत ना ते तुला, तेवढंच मुकच घ्यायचं, घराला जायचं. त्याचे भाव किती जरी असले तरी तोंड उघडायचं नाही. त्याचे भाव ते ठरवणार. पण तुहा एवढं किती जरी पिकवलं तरी तुहा भाव तेच ठरवणार. खरं आहे का खोटं आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कसं तवा मला समजन. कसं आहे, शेतकरी म्हणला ना भाऊ की मनामध्ये असं आहे ना, लगे अशी भडासच लगे लागते, असं वाटतं भड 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 वकून टाकाव, वकून टाकाव की अरे काय हे शेतकऱ्याचं जीवन. बरं, एवढा गरीब माणूस आहे ना शेतकरी, तरी त्याच्या भोवती असतातच पाहे, होतेच तरी त्याची चोरी. गरीब शेतकरी न त्याच्याकड बी होते चोरी. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचं आहे का नाही, त्याचे पायप चोर, पिंकरचे सड चोर, त्याच्या ठिबकच्या नळ्या चोर, त्याच्या येरीवरची मोटर चोर, त्याच्या खांब्यावरचे तार चोर, त्याचा खांब्याला लावेल पेटी चोर, त्या पेटीतलं स्टार्टर चोर. बरं, एवढंच नाही, त्या पेटीत असलेले फेस बी चोर. खोटं नाही सांगत तुम्हाला, तुम्हाला दिल्लगी वाटन राजा हो, पण हे खोटं नाही. मी तर तुम्हाला सांगू राहिलो, इतपत चोर आहे शेतकऱ्याच्या पाठीमागं की त्यानं ते फ्यूज लावेल आहे का नाही आता? फ्यूज पेटीत आपलं स्टार्टर तिथं, फ्यूज तिथं, मोटर चालू करायला फ्यूज लावेल आहे का नाही तिथं पेटीत? पेटीतले फ्यूज कधी कधी तसेच राहतात, पण फ्यूजचे तारच गायब. आता ही चोरी करायची गोष्ट आहे का भाऊ? फ्यूजची इंडी आणून आपण जे शेतकरी बिचारा फ्यूजला लावतो आणि मोटर चालू करतो, तर कधी कधी तर त्याचं टाटर बी दिसतंय, फ्यूज बी लावेल दिसतेत, पण त्या फ्यूजला तारच नसतेत, तारच नेल असतेत. चोरी करायची वस्तू आहे की? पण तरी शेतकऱ्यामाग या अशा गोष्टी लागतात आणि शेतकऱ्याला काय म्हणतो, खोरीस आणायचा प्रकार करतात. आता हे काही म्हणा तिकडून मोठमोठ्या देशातून नाही येत हे चोर, हे चोर वेगळे, हे आपल्या जवळचेच, आपल्या बांधाजवळचे, इकडे तिकडे तिकडे, हे काय 50-50 किलोमीटरहून काय येत नाहीत. पण विशेष चोरीचा चालला म्हणून सांगणं की शेतकऱ्यामागं बी जवळजवळचे जवळजवळचे चोर काय असतं कधी ते कोण म्हणले म्हण मला आठवत नाही. पहा, टायमावर बोलायला लागलं ना, सगळं लाईव्ह असतंय, त्याच्यामुळे बोलायला लागलं का आठवत नाही. काय आपल्या जवळचा खंजीर आपल्याला काय आहे ते आहे काहीतरी ओळखू येत नाही, तशी गोष्ट आहे ती. आपल्या जवळचे पण आपल्याला ओळखू येत नाहीत. तोंडावर लगे मस्त लगे नमस्कार नमस्कार करतील, पाठीहून हात फिरवतील, आपली खुशाली घेतील आणि तिकडं फोन करून सांगतील की आमचं बोलणं चालू आहे, तवर तुला काय तिकडं जमा करायचं कर शेतकऱ्याचं. इथपर्यंत आहे.
म्हणून सांगतो की शेतकऱ्या मागं बी मरणाचे चोर आहेत. शेतकरी काय करतो माहिती आहे का? बांधान चक्कर मारतो, मालाला पाहतो, बांधान चक्कर मारतो आणि खुश होतो. म्हणतो औंदा मी एक रुपया कोणाचा कर्जदार राहणार नाही. टिचून त्याच्या नाकावर बंदची बंद कर्ज देऊन टाकीन, बंदचे बंदे पैसे त्याच्या नाकावर फेकून आणीन. बांधान चालून विचार करतो मालाकडं पाहून, आणि चोर त्या आतमंदी मालात बसेल असतो. चोर बांधानं आपले शेतकरी बांधानं चोर वावरायनं, ही गोष्ट काही खोटी नाही. आणि तो कवाशी शेतकऱ्याला बुका लावून जातो, पता लागत नाही. सगळ्या गोष्टी चोर शिरेले. आता शेतकऱ्याचं जर सोडलं ना भाऊ जर सक, आता नोकरदाराचं जर सग वेगळा खेळ आहे. त्याच्या चोऱ्या होणे म्हणजे वेगळं आहे, त्याच्या अलग प्रकारच्या चोऱ्या असतात. त्याच्या चोऱ्या डायरेक्ट कॅशच, पैशाच्या चोऱ्या. कारण यायच्याकडं घरात असतो पैसा ठेवेल, बँकात तर असतोच यायचा. कारण आता वेतन भडाभड भडाभड वेतन लागतात, मग वेतन लागलं की पैसा, वेतन लागलं की पैसा. शेतकऱ्याला कोणतंच वेतन नाही. काय म्हणावं या सरकारला, काय अशा पापड होती. सगळ्याला सगळ्याला वेतन आहे. आणि मग इथंच काय काय होतंय इथं? शेतकऱ्याला नाही का एखादं वेतन लागू होत? त्याचे तर किती दिवसाचे 2-2 हजारच आहेत त्याच्या खात्यावर, कधी येतात कधी येत नाही. त्याच्यासाठी 100 कुटाने करा त्याच्या खात्यावर, तर त्याच्यापेक्षा दुसरं काहीच आहे ना. त्याला नाही का एखादं वेतन? सगळे वेतन जळाले का? शेतकऱ्याला बी वेतन लागू पाहिजे ना एखादा, की या वर्षी तुमच्या खात्यामध्ये 10,000 येतील, पुढच्या वर्षी 50,000 येतील, नंतर तुमच्या खात्यावर लाखभर येईन. का त्याचे फक्त बँकेचंच, फक्त तुम्ही बँकेचं लोन दिलं फक्त त्याला क्रॉप लोन की झालं का? तेवढ्यावर खुश का तो क्रॉप लोनवर? जाऊ द्या, बोलायला लाव नका आता, ते जाऊ द्या, बोलत नाही त्यातली गोष्ट. आता शेतकरी सोडला आपण, आता नोकरदार नोकरशाहीच्या माणसाच्या घरच्या चोऱ्या जर म्हणल्या तर त्याच्या पैसे अडक्याच्या चोऱ्या असतात बाबा. दुसऱ्या चोऱ्या तरी मला काही समजलं नाही अजून की बा यायच्या घरातल्या काय गेलंय. पैसा, अडका, सोनं, नाणं बस. यायच्या घरच्या दुसऱ्या चोऱ्याच नाही. यायच्या घरचे काय हांडे जात नाहीत, भांडे जात नाहीत, तवे हे गिलास भगुने हे जात नाही. यायचे फक्त पैसा आणि सोनं नाणं चांदी हे यायचं जातं बरं का नोकरदाराचे. तर त्याईनं त्याच्यापासून आता खबरदारी घेणं कसं आहे, खबरदारी म्हणून सांगतो बरं का तुम्हाला. तुम्हाला वाटत असेल की बा मला हे काही बोलतेत, मी काही बोलत नाही बुवा. आकांताना असतं आपलं सगळं, कोणाला बी सांगणं. तुम्ही व्हिडिओ पहा, पाहू नका, पाहू नका. पण जो बिचारा एक जण पाहिन सज्जन, ते एक सज्जन पाहिन ना, त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. एक एक तरी अंश का 1% त्याला त्याच्यातून काहीतरी भेटन. कारण आपण द्यायचं काम करतो भाऊ, शेतकरी राजा आहे हा, देणारा माणूस आहे, घेणारा कमी आणि देणारा जास्त आहे, बरोबर ना? म्हणून सांगतो की या ज्या शासकीय कर्मचारी आपण म्हणतो का काही समजा असतील बा, कोणीच नोकरीला असेल, नसेल नोकरीला, दुकानं असतील मोठमोठे, पैशांदास असतील बिचारे, का सगळेच न शेतकरी न सगळेच नोकरीला असं नाही, पण तरी धंदा पाणी काय कायचे ते चांगले आहेत. तर काय आहे ना, त्यानं काय करायचंय, चोरी होऊ नये म्हणून काय करायचंय, संध्याकाळच्या टायमाला, संध्याकाळचा टाईम सांगू राहिलो मी, संध्याकाळचा ड्युटीहून घरी आले, नवरा बायको दोघं आहे ना बी, पहिले आपले सज्जे जे असतात ना सज्जे, त्याच्यावर आपण कपडा लावेला असतो, काही काही लावलेले असतात कपडे, सज्जावर लय मोठा बारदाना टाकेला असतो, त्यानं ते बारदाना कोणाला दिसू नये, लगेच चांगलं दिसावं आपलं घर, त्याच्या मागं सगळं भंगार, पण आपलं चांगलं दिसावं म्हणून पडदे लावते सज्ज्यावर आतल्या साईडनं. त्या सज्जेत सुद्धा संध्याकाळच्या टायमानं काडीनं थोडे थोडे असे करून पाहायचे, काडी घ्यायची पाहायचे, सज्जा पाठीमागं काहीच नाही ना, आबद व्हायचं. त्याच्यानंतर काय ना, आपला दार आहे ना कवाड, त्याच्या मग तिथं पडदे असते, तिथं कवाड आहे, त्याच्याकडं पाहायचं. चोर कदाचित पडद्याच्या सज्जावर बी असू शकत होता, चोर कवाडामागं बी असू शकत होता. आपण दोन्ही गोष्टी पाहिल्या ना. आता दोन गोष्टी पाहिल्यानंतर आपण आपलं बाथरूम, आंघोळी, संडास भले तुम्ही दिवसातून किती वेळेस करसान, पण आंघोळ लय झालं तर एक ना दोन वेळेस करता, ते चोराला माहिती आहे की हे आंघोळ किती वेळेस करणार आहे. तर त्यो तुमच्या आंघोळीच्या, संडासच्या नाही, आंघोळीच्या बाथरूममध्ये कवनच येऊन बसू शकतो, हे ध्यानात ठेवायचं. बा ते बी एकदा आपलं बाथरूम संध्याकाळच्या टायमाला चेक करायचं आणि त्याला कडी लावून घ्यायची. शक्य झालं तर सांगतो नंतर. आणि काय त्याला कडी लावून घ्यायची म्हणजे आपण काय केलं, सज्जे पाहिले, सज्जानंतर आपण बाथरूम बी पाहिलंय, दरवाजा बी पाहिलाय, तीन गोष्टीमध्ये आपण बिनफिकरी झालो. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला आपल्या कोठ्या, धनधान्याच्या कोठ्या, चोर लय त्याला काहीच खात नाही, चोर कोठी बी रिकामी असली तरी तिच्यात बी जाऊन बसू शकतो. हा, हलक्यानं नका घेऊ, चोर येतो चोर.
चोराचे प्रकार तुम्हाला माहीत नाही. काही साधे चोर, काही भारी चोर, काही प्रोफेशनल चोर, काही चोर तर टाय कोट घालून येतात. तुम्ही म्हणसान कुठं ऑफिसर आला काय बा एखादा इन्कम टॅक्स ऑफिसर असे येतात, तुम्ही म्हणूच शकत नाही की ह्यो माणूस चोर आहे का काय असे. तर आपण या 2-3 गोष्टी पाहिल्या. आता कोठी बी पाहायची, पाहायला काय हरकत आहे हो. 2-3 घंटे मोबाईलमध्ये घातल्यापेक्षा, 2-3 घंटे मोबाईलमध्ये घातल्यापेक्षा एक 10 मिनटं आपल्या याच्यात घालायचे शोधाशोधीत जरशे, आणि कंटिन्यूचा नियम बनवायचा, ते दररोज पाहायचं. ते काय आपल्याच वस्तू आपण पाहू राहिलो ना. कोठी जर पाहिली तर बाईला काय किडं लागतंय का, काय झालंय का काय, कितीक राहिलंय का, डबल आणून त्याच्यात ओतणं लागतंय, हे बी पाहिलं जातं, हे बी अंदाज येतो ना आपल्याला. मग काय वाव गए. आणि जर दररोजा बी पाठीमागून पाहिलं तर काय उरायलं अहो, त्याच्या मागं आपलं घरचं बायकून झाडत झाडत आणून त्याच्या पाठीमागं तर केर लावून देईल नाही ना, निदान एवढं तर दिसन नाही, चोर दिसलं तर केर तर दिसन. जे तुमच्या तुम्ही म्हणता की बा सज्जाला पडदे लावेल, आता सज्जाला तुम्हाला वाटतं आहे सामान आपलं, पण त्याच्यातलं सज्जातलं किती ते ठेवेल, त्यातलं किती भंगारमध्ये तुम्ही ड्युटीला गेल्यावर किती भंगारमध्ये गेलं हे तर समजन, बरोबर आहे का नाही? किती भंगारमध्ये देऊन टाकेल. काल तर पाहिलं होतं मी, आता पडदे दिसतेच आपल्याला नुसते, पडदे येण्याच्या मागं आपण ठेवेल सामान बंद आहे, पण नाही ना, तुम्ही एकदा दररोज पाहत चालले तुम्हाला समजन की किती भंगारमध्ये गेले. दोन गोष्टी झाल्या, बाथरूम पाहिलं आपण, कोठ्या पाहिल्या आपण, बरोबर आहे का नाही? आता आपण पाहायचं आहे टेरिस. एक फेरफटका दोघा नवरा बायकून एकमेकाला भे वाटत असेल तर दोघा नवरा बायकून जायचं वर, आणि जर सग टेरिसवर जर सग राहायचं, बा जर एखादा सिगरेट पिणारा असेल तर वर जायचं, सिगरेट गिगरेट प्यायचं आपलं, पाहायचं जर सगळीकडं तिकडं, बाईनं बी जर सगळीकडं तिकडं हिंडायचं, अंदाज घ्यायचा की इथं बी कोण नाही, खाली यायचं आणि लावून घ्यायची कडी त्याची, आपल्या वर जाणार त्याला बी गेट लावून घ्या, वर जायचं जे नाही त्याला, आणि पाहायचं आणि लावून घ्यायचं. बिनफिकरी झाले का नाही? झाले का नाही बिनफिकरी? तुम्हाला चान्स आहे पण शेतकऱ्याला चान्स नाही. शेतकरी चोरापासून सावधगिरी बाळगायसाठी त्या बिचाऱ्याजवळ काहीच चान्स नाही. त्यानं जर एखाद्या बांधान करंट फरंट लावलं ना, तेवढंच फक्त ते लावू शकतो, पण त्यानं काय एखादा करंट लावून एखादं मेलं तर ते पुन्हा ज्याला जायचा टाईम आहे त्याला, त्याच्यापेक्षा ते बिचारा करंट लावत नाही, काही करत नाही, काही करत नाही, त्याचं खुशाल डुकरं खाते, ढोरवासरं खाते आणि चोरं खाते त्याचा माल. काय करणार आहे, कुठं सहन करणार आहे बिचारा. पण तरी सहनशीलता ही शेतकऱ्याजवळ आहे, मी या मताचा आहे. तर काय आहे ना, हे इतक्या गोष्टी तुम्ही ड्युटीला असणारे, म्हणजे हे जे ड्युटीला म्हणल्यापेक्षा बुवा जे काय बिचारे शहरात राहतात आणि ते दोन पैसे कमावतात, लय कष्टानं कमावं लागते ते बी पैसे, पण तरीसुद्धा त्याला लुटणारे भक्कम आहेत. तर तुम्ही फक्त तेवढं काम करा दादा हो, मी सांगितलेलं एवढं पाळन फक्त. अहो घरातल्या घरात आहे ना, तुम्हाला काय लय मोठं कष्टाचं काम करायचं का? काहीच नाही. एक विरंगुळा म्हणून या गोष्टी झोपायच्या टायमाला करायच्या चेक, आणि तशा नाही चेक करायच्या, हातात दांडकं घेऊन चेक करायच्या. नाही तर तुम्ही पडद्याकडं असा ना भपकन पुढून असायचा बा चाकू घेऊन, तिथं डाळ होतीन, म्हणून ढाळ होऊ द्यायची नसन, हातात टिकूर घ्यायचं चांगला दांडा आणि मग चेक करा. दांड्यानंच असं असं करत चालायचं. जर असला बी चिकून करायला लागला वारता का दांड्याचं त्याचं मुंडकंच डोकंच फुटलं पाहिजे, झ्यान जेवून पडला पाहिजे, असं करायचं. तुम्ही जर ह्या असे नियम पाळले ना तर चोरी हे बा होणारी गोष्ट मग होणारच आहे, पण नाही होऊ म्हणून आपण थोडं खबरदारी घेणं महत्त्वाची आहे. बरोबर ना? तुम्हाला जर आवडलं असेल ना भाऊ.